नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? Vaishali Santosh यूट्यूब चॅनल तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आम्ही शिफ्टिंग केलेली आहे आणि हे बघू शकता सामान अजून पण आमचं लावायचं राहिलेलं आहे. दोन दिवस झाले तरी पण थोडं थोडं करून लावतो आहोत.
जास्त काय नाही, हे कपडे पडले तिकडे, हे टी व्ही राहिलं, बाकी काय तो म- म- भांडी वगैरे ते सर्व शिफ्ट झाले.
कारण हां, पण कसं भांडी वगैरे ॲक्च्युली घासायची होती सगळी मला, कारण आता तिकडून शिफ्ट केले तर म्हटलं सगळी भांडी पण घासून घेऊया. तर त्याच्यामध्ये जरा त्याच्या त्याच्यातच सगळी मी बिझी होती. आणि थोडं पाणीसुद्धा आमच्याकडे थोडं कमी आहे, त्याच्यामुळे म्हटलं सगळं एकदम पाणी नको हे करायला वापरायला, म्हणून मग थोडं थोडं काम करतो आहे.
पाणी सध्या एक टाइमच येते.
तर होईल, एक आठवडा तरी लागेल मला वाटतं सगळं व्यवस्थित लावायला घर. तर आता आम्ही निघालो आहोत स्मार्ट बाजारला. थोडं म्हटलं भाज्यांची वगैरे शॉपिंग करूया. स्मार्ट बाजार नाही, सॉरी, कुठे स्टार बाजारला निघालो होतो.
स्टार बाजार, स्टार बाजार.
तर तिथे म्हटलं थोडं भाज्यांची शॉपिंग करा, कारण आज बुधवार आहे आणि बुधवारचं स्मा स्टार बाजारला व्हेजिटेबल्सवरती ऑफर्स असतात. तर त्याच्यामुळे आता आम्ही निघालो आहोत. तर आता आम्ही तिकडे गेला तर तुम्हाला दाखवते आम्ही काय काय भाज्या घेणार आहोत ते.
पुढचं कर, पुढचं कर, पुढचं दाखवायचं आहे ना.
आम्ही चाललो आहोत शॉपिंगला. ते बघा, ह्या झाडांवरती खूप छान फुलं आलेली आहेत.
हे फुलं सर्व
झाडाला पानं नाही दिसत आहेत, पण फुलंच जास्त दिसत आहेत.
फुलं दिसत मस्त वाटतं ना.
हां, छान आहे. दोन्ही बाजूला अशी बाजूला दोन्ही बाजूला असं मस्त झाडं आहेत आणि मधून चालताना हम्म, खूप छान वाटतं ना असं चालायला पण मस्त वाटतं असं.
असं लाईनशीर असतात तिथपर्यंत मग. हा, हे फक्त एक हे एक झाड वेगळं जरा पिवळे झा- फुलं आहे.
हां, पूर्ण जास्त करून तशीच आहेत झाडं, फुलांवालीच ही येल्लो फुलं.
हम्म. हा ना.
संतोष सामान घेतोय, काय काय ॲपल घेतले थोडेसे आता.
चलो गेले.
ॲपल घेतले, पायनॅपल घेतलाय, केळं घेतलंय आणि वॉटरमेलन घेतलंय.
सावकाश खाली बघ. चष्मा आणि काढ बरं.
हां, त्या दिवशी आपण शॉपिंगला गेलेलो, त्याच्यानंतर व्हिडिओच नाही बनवला. त्याच्यानंतर आज व्हिडिओ बनवते. आता आम्ही चाललो आहोत, थोडं काही सामान अजून त्या रूमवरती आहे तर ते आणायला चाललो. आता आम्ही निघालेलो आहोत, आमचं काही सामान अजून आणायचं आहे तिकडच्या फ्लॅटमधून इकडे. तर ते आता आमच्या गाडीतूनच आणणार आहोत, कारण जास्त नाही पोर्टरमधून.
थोडंसंच आहे
हां, एकदम थोडंसं ते जे आपण टेम्पो बोलवलं त्याच्यातून सगळं सामान नाही आणलं आम्ही, थोडंसं काही सामान राहिलेलं आहे.
आता, काय जास्त नाही का, थोडे थोडे फाईल्स वगैरे आहेत आणि थोडं.
हां, मेन मोठ्या मोठ्या सामानासाठीच आम्ही टेम्पो मागवला होता. तर म्हटलं आता ते थोडंसं आहे, ते बॅगा घेतल्या आहेत आमच्या, त्याच्यातूनच थोडं थोडं आणू. उन्हामधून आम्ही चालत चालत चाललेलो, मग थोडी सावली बघून बघून चालतो आहोत आम्ही.
रिक्षाने का नाही आपण गेलो रे?
वाहते. हा
रिक्षा का नाही केलीस तू?
चालेल, रिक्षा आता इथून पंधरा मिनिटावरती सेवन्टी फाय रुपीज घेतात.
<laughs> ॲक्च्युली पंधरा मिनटंच आहे वॉकेबल जायचं आम्हाला, आणि त्याच्यामध्ये भरपूर आता चार्जेस इथे पण वाढलेले आहेत रिक्षांचे.
मतलब काय,
त्याच्यामुळे म्हटलं एवढ्यासाठी एवढे कशाला द्या ना आपण, म्हणून आम्ही चालत चाललो आहोत पुढे.
मग फुकटचे सेवन्टी फाय रुपीज.
तर आपण आमची गाडीचं हां, आणि येताना आपण आपल्या गाडीने आणणार आहोत सामान, त्यामुळे काय टेन्शन नाही.
आणि रॅपिडोचे भाव वाढले ना आता. हा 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 आणि जास्त पण आहे नाही सामान, थोडंसं तर आहे.
हम्म. पोहोचलेलो आहोत. खूप घामाघूम झालो आहोत दोघं जण. आता जर आतमध्ये जाऊन थोडं थोडा वेळ तरी ए सी लावूया. हा संतोष, थोडा वेळ ए सी लावून खूप गरमी होते आता, दुपारची स्पेशली खूप गरमी होते.
हा, एसी लावावं लागेल.
तर चला आता आतमध्ये जातो. आलेलो आहोत घरात आणि हे सगळं मस्त आता क्लीन, आणि आम्ही आम्हीच क्लीन केलेलं आहे. इकडे आम्ही कोणाला बोलवलं नाही क्लिनिंगसाठी, कारण जास्त काही घाण नव्हती तशी, त्याच्यामुळे आम्हीच क्लीन केलं सगळं, आम्ही स्वतः क्लीन केलेलं आहे.
तो पसारा दाखव.
हा आमचा टू बी एच के. आणि इथे सगळं सामान जे आत्ता आम्हाला घेऊन जायचं आहे ते ठेवलेलं आहे. असं खूप पसारा वाटतो आहे ते ठेवलं आहे ते, पण ते एकत्र केलं तर जास्त नाही आहे. छोट्या छोट्या पिशव्या त्यामुळे असं पसरलेलं दिसतंय. आणि ह्या ना थोडे जे थोडे जुने कपडे झालेले ते सेपरेट ठेवलेले आहे तिथे. आणि हा रूम तसा क्लीनच आहे. आता थोडंसं हे सगळं सामान हटवल्यानंतर थोडंफार क्लीन करायचं आहे. इकडे एक वॉशरूम हा सुद्धा आम्हीच क्लीन केलेला आहे. आणि हा आमचा वॉर्डरोब. आणि आता आम्ही जे रेंटवरती ज्यांना दिलं आहे त्यांना हे सगळं, कारण का हे सगळं अटॅचच आहे, त्याच्यामुळे आम्ही ते सगळं त्यांना राहायला दिलेलं आहे. ही चेअर एक आम्ही इथे ठेवलेली आहे. ह्या काट्या आम्हाला घेऊन जायच्या आहेत.
आणि हा सोफा पण, कारण ऑलरेडी तिथे आमचा सोफा आहे, त्याच्यामुळे हा सोफा पण आम्ही दिलेला आहे. आणि ह्याच्यासाठी आम्हाला तिकडे जागा नाही आहे ठेवायला, कारण मोस्टली आम्ही बेडरूममध्ये बेडमध्येच ठेवतो. बाहेर तर जास्त कोण ब केसर पण नवीन नवीन होती तेव्हा बसत होती, आता काय बसत नाही. त्याच्यामुळे मग म्हटलं चला ह्यांना तरी बसायला देऊया, म्हटलं चला इथेच ठेवूया. आणि आमचा हा स्पीकर न्यायचा आहे, तो आता ॲक्च्युली तो आतमधून आहे, त्याचं वायर टाकलेली, त्याच्यामुळे जेव्हा इलेक्ट्रिशियन येईल तेव्हाच ते होईल. आणि आमचं इंटरकॉमचं काम बाकी आहे, तर ते सुद्धा करायचं आहे. तर ते करतानाच ती वायर काढली जाईल म्हणून आम्ही ते काढलं नाही आहे. आणि इथे जे नवीन आमचे रेंटवाले ॲक्च्युली आलेले आहेत, आता राहायला नाही आलेत, हां म्हणजे देवांची स्थापना मंदिरात केलेली आहे आणि त्यांची एक बॅग आणून ठेवलेली आहे फक्त, आणि ते राहायला येतीलच आता दोन तीन दिवसामध्येच. तर असं सगळं आहे. तर आता आम्ही ते सामान जे आहे ते आम्हाला घेऊन जायचं, तर त्यासाठी आमचे ड्रायव्हर आहेत, त्यांना आम्ही बोलवलेलं आहोत. थोडं म्हटलं गाडीसुद्धा आम्हाला थोडं क्लिनिंग करायची होती, तर तीसुद्धा म्हटलं जरा करून घेऊया. आणि म्हणजे ती त्यांच्याकडून नाही करून घ्यायची, ती आम्हाला सर्व्हिस सेंटरमध्ये जाऊन ती क्लिनिंग करून आणणार. त्याच्यानंतर आमचं बाकीचं सामान आहे ते सगळं आम्ही त्याच्यामध्ये टाकून घेऊन जाणार, कारण आता काही जास्त नाही, त्याच्यामध्ये आम्ही त्याच्यामध्ये घेऊन जाऊ शकतो असं. आणि आता हवेने माझे केस पूर्ण अस्ताव्यस्त झालेले आहेत, खूप अस्ताव्यस्त झालेले आहेत केस माझे. <laughs> तर संतोष थोडा आराम कर.
आराम नाही होत, चल कामं करायचं.
<laughs> या आम्ही बॅगा आणलेल्या आहेत, या बॅगा खूप उपयोगाच्या आलेल्या आहेत आम्हाला. आम्ही सामान शिफ्टिंग आम्ही ह्याच्यामध्ये सगळं तुम्ही बघितलं असेल, जे पण गारमेंटचे प्रोडक्ट होते, म्हणजे जे पण आपल्या गारमेंट्स होते, कपडे वगैरे, हां ते सगळं आम्ही ह्याच्यातूनच शिफ्टिंग केलेलं.
याच्यात भरून घेऊन जायचं. जे कपडे वगैरे होते याच्यात सर्व भरलेलं आहे.
आणि त्याच बॅगा आता धुवून आणलेल्या आहेत. म्हटलं जे काय ते आहे ना, ते कसं वेगळं वेगळं आहे, त्याच्यामुळे खूप असं वाटतं खूप आहे, पण ते ह्याच्यात ठेवलं ना का मग पटापट घेऊन जायला होईल, म्हणून त्या बॅगा आम्ही आणलेल्या आहेत आता. तर चला आता ते पण आपण भरून ठेवूया. त्यामध्ये तुम्हाला आमच्या होमची टूर पण बघायला भेटेल, कारण मी मोस्टली सगळं दाखवलेलं आहे. आमचं किचन खूप म्हणजे <laughs> विचार करून करून मी सांगितलेलं आहे आमचे जे इंटिरियरवाले होते त्यांना बनवण्यासाठी, त्यांच्या म्हणजे <laughs> खूप अगदी म्हणजे कसं पाहिजे कसं नाही असं. आणि आवडतं, जे पण येतात त्यांना खूप आवडतं आमच्या घरात, छान बनवलं आहे म्हणतात. ते ऐकलं ना का खूप बरं वाटतं की हा त्याला आवड व्यवस्थित बनवलं आहे. आणि इथे आता बिल्डिंगची कामं पण चालू होणार आहेत, अजून झाली नाही आहे चालू. मला असं वाटतं कदाचित पावसाच्या नंतर चालू होणार आहेत. ही एकच बिल्डिंग त्यांची झालेली आहे आणि एक बिल्डिंग झालेली आहे आणि अजून दोन बिल्डिंग I think बांधायच्या आहेत त्यांच्या. तर आहे की मी शिफ्टिंग केलेलं आहे खरं तर. <laughs> म्हणजे एक तर ते पण रिझन आहे की तिथे आमचा जो गुजरात गॅस आहे तो पण चालू झालेला आहे.
तो पण आता आता चालू झालेला आहे, तर त्यासाठी पण आहे. आणि ही जी बिल्डिंग आहे, मेन रिझन हेच आहे की इथे बिल्डिंग आता चं काम चालू होईल आणि मग आवाज आला. आणि मला ना खरं सांगू तर मला तर आवाज बिलकुल सहन होत नाही, असं इरिटेट व्हायला होतं. म्हणून म्हटलं आपण शिफ्टिंग करूया. मग कोणाला जर रेंटवरती इथे जमत असेल आवाज, म्हणजे आवाज पण सहन करून जर त्यांना जमत असेल तर ते नक्कीच राहतील चांगल्या प्रकारे. आणि ह्या रूममध्ये आम्ही खूप छान छान एन्जॉय केलेला आहे आणि जे नवीन येतील ते सुद्धा खूप छान एन्जॉय करतील ह्या घरात, याची मला नक्कीच खात्री आहे. फक्त एक आहे ते आवाज जे आहे ना, मोस्टली रात्री नाही करत ते लोक आवाज, दिवसाचा असतो. फोन आलेला आहे कोणाचा तरी, संतोषचा. संतोष फोन. मी आता तुमच्याशी बोलते तर संतोष मला म्हणतो की बोलत बसू नको, काम कर म्हणून.
चल चल चल, काम आहे तिथं.
चला आता मी थोडं काम करते. आमचे ड्रायव्हर पण आले, ते जरा जाऊन गाडी आमची वॉश करून आणतील आणि मग आमचं सामान सगळं आम्ही ते काय आहे तेवढं ते शिफ्टिंग करू. रूमच्या आत जेव्हा आम्ही आलो तेव्हा आम्ही म्हटलं तुम्हाला आम्ही ए सी लावूया म्हणून थोडा वेळ, पण ए सीची गरजच नाही बघा, इथे मस्त हवा येते. ही खिडकी ओपन ठेवली ना इकडची, ही जाळीवाली खिडकी आणि हा दरवाजा, त्याच्यामुळे मस्त हवा खेळते बघा, मस्त केस माझे हलतात. मी पंखा चालू ठेवला आहे. ॲक्च्युली पंखा बंद करायला पाहिजे ना बोलताना व्हिडिओमध्ये. मी बरेच जणांचं ऐकलं की व्हिडिओमध्ये बोलताना पंखा बंद करायचा नाही तर आवाज येत नाही बरोबर. पण स्लोमध्ये ठेवला आहे एकदम, तरी पण बघा ना किती छान हवा येते आहे ना. ए सीची गरजच नाही आहे इथे खरं तर. या रूममध्ये ना, इकडे मी बघितलं मे आणि जूनमध्ये खूप जास्त हवा लागते, त्यामुळे जे येणार आहे त्यांना पण मस्त हवा लागणार आहे.
एकच आणली, छोटी कुठे आहे? छोटीवाली कुठे आहे? छोट्या ह्याच्यामध्ये फाईल्स वगैरे भरता याच्यात.
मला मोठ्या ह्याच्यात भर ना, पण या पिशव्या, ह्या ह्यावाल्या पिशव्या त्याच्यामध्ये
मोठे काय भरू? ते हेवी आहे.
काय त्याच्यामध्ये एवढं?
हा, हे हेवी आहे सर्व.
मग आपल्याला तेच तर भरायचं, अजून काय भरायचं? ते एकत्र नेण्यासाठी आपण आणते ना ह्या बॅगा.
ठीक आहे, पडतील ते. एकदम पूर्ण काढू नको ते यामध्ये. त्याच्यात जड किती आहेत ते आपण चिंता लागत नाही.
हम्म, दोघांनी मिळून उचलायला पाहिजे.
हे ह्याला ह्याला नंतर
हे काय आहे?
नंतर बघू. तेल बिल आहे काय काय.
हे तर देवाचं आहे ना. हे काय आहे? अजून भरणार काय आपण?
ठीक आहे, हे हे प्लास्टिक आपल्याला हे पाहिजे होते ना, हे बघ, हे बघ, हे रॅपर
हे बघ, हे कपडे सगळे, केसाची डॉल, हे बघ. आता बऱ्याच ह्याच्यामध्ये ना काय काय आहे पिशवीमध्ये माहिती पण नाही. आता तिकडे ह्याच्यामध्ये सगळं पिशव्याच आहेत.
हे पिशा बाहेर ठेवू म्हणजे तुम्हाला लागतील.
हा, बाहेर ते आपल्याला लागतील ना. हे गोव्याच्या टोप्या, ह्याच्यात काय आहे?
अजून ठेवलेलं आहे.
हे पण हे हे भर.
मांस आहे याच्यात.
हे हे
त्या फाईल्स वगैरे आहेत का?
हे काय आहे? हे बघ सांगतो, ह्याच्यामध्ये आहे ती साडी, लग्नाची साडी ही वाली आहे.
काय ते बघू. तिथं ब्लाऊज आहे का तुझं?
बघायला पाहिजे, नंतर बघूया, नंतर बघूया, आता भर फक्त.
नंतर म्हणजे रविवारी पाहिजे ते.
हा टाइम आहे अजून, एक आठवडा आहे. हे बघ, या डब्यामध्ये काय आहे रे? हे पाहिजे नको आहे,
काय ते डबे ठेव, डबे ठेवून दे. हा ते मेजर टेप वगैरे सगळं ते ठेव ना, ते कामच आहे.
मग हे ठेव त्याच्यात. हा कागद तू म्हणत होतास ना, मग एक पाहिजे हा.
हा पाहिजे ना.
काय नेण्यासाठी पाहिजे होता म्हणाला आपण?
हे नाही, तो रोल आहे तो प्लास्टिक. हा बा हा बा हा बा
हा, ही गादी नेण्यासाठी. हा हा,
हे किचन मध्ये ठेवायला लागलं.
झालं आता.
हे तर प्लास्टिक का कसं ठेवलं?
हे हे ठेव ना सर, हे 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 फेकायचंय.
कसं ते चणे शेंगदाणे याच्यात पडलं. कसे ठेवणार याला?
हे हे टाक ना.
हे नाही का काही काचेच आहे का?
मग आलं त्याच्या आतमध्ये वरती होणार आहे ना ते.
नाही, ते वेगळं. ते बाबा हे आपलं मेन आहे, सर्टिफिकेट आहे.
मग ठेव ना त्याच्यात, आपण तिकडे जाऊन काढणारच आहोत ना. हा, मग त्या पिशवीत ठेवतोय.
आणखी ते थोडंसं
चला आता मी भर भरून घेतो बाकीचं आणि नंतर भेटतो तुम्हाला.
हे हे डबे याच्यात
सामान भरताना मला केसरचा हेअरबँड दिसलेला आहे. <laughs> आता म्हटलं ट्राय करून बघूया लावून कसा दिसतोय ते. जरा केस पण खूप जास्त पुढे येतात, माझे वाढले आता केस ना.
दे बा.
एवढं सगळं सामान घेऊन जाऊन सुद्धा हे अजून बाकी राहिलेलं सामान आहे इकडे, जे आत्ता आम्ही घेऊन जातो आहोत. संतोष इडलीची वाट बघत बसलाय, मेदू वडाची.
आणि मला वाटतं ते एकच राहून दिलं मला वाटतं मेंदूवडाची इडली कमी दिलं.
नाही, दोन सांगितले होते.
अरे दोन पीस सांगितलंस ना.
आता मी नाश्ता करतो इथे. मेंदूवडे घेतलेत आणि मी ऑलरेडी एक इडली प्लेट खाऊन झालेली आहे आणि कॉफी पण घेतलेली आहे. व्हिडिओचा एंड करायचा राहून गेला काल, कारण आल्यानंतर आम्ही काम करत बसलो, जेवण सामान शिफ्टिंग केलं, ते थोडं पुसून वगैरे लावत बसलो, त्यामुळे तर मी आत्ता एंड करते आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye.